दिल्लीच्या राजकीय वर्तुळात गेल्या अनेक महिन्यांपासून एकच प्रश्न चर्चेला जात होता की JP Nadda यांच्यानंतर भाजपची धुरा कोणाकडे जाणार? अनेक बड्या नावांची चर्चा झाली, अनेक दिग्गजांची नावे शर्यतीत होती, पण अचानक एका अशा नावाची घोषणा झाली ज्याने राजकीय विश्लेषकांनाही चक्रावून सोडले. ही निवड केवळ एका व्यक्तीची नाही, तर 2029च्या महायुद्धासाठी भाजपने टाकलेली एक अत्यंत सावध आणि तितकीच धक्कादायक चाल आहे. कोण आहे हा तरुण चेहरा ज्याच्या खांद्यावर पंतप्रधान मोदींनी जगातील सर्वात मोठ्या पक्षाची जबाबदारी सोपवलेली आहे? चला तर मग आजच्या या विशेष भागात आपण जाणून घेऊयात भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांच्या प्रवासाचा. नितीन नबीन यांची निवड ही भारतीय राजकारणातील एका मोठ्या पिढीगत बदलाची नांदी मानली जात आहे. वयाच्या अवघ्या 45व्या वर्षी त्यांना हे पद मिळालेलं आहे. एकीकडे काँग्रेसचे नेतृत्व 84 वर्षांचे मल्लिकार्जुन खडगे करत असताना भाजपने एका तरुणाला समोर करून तरुण भारत तरुण नेतृत्व असा संदेश दिलेला आहे. नबीन यांची ही झेप कोणालाही अनपेक्षित वाटू शकते, पण त्यांच्या या प्रवासामागे 2 दशकांची तपस्या आणि संघर्षाची मोठी शिदोरी आहे. त्यांनी बिहारच्या गल्लीतून सुरू केलेला हा प्रवास आता दिल्लीच्या गादीपर्यंत कसा पोहोचला हे पाहणे रंजक ठरेल. नितीन नबीन यांचा स्वभाव हा त्यांच्या राजकारणाचा सर्वात मोठा प्लस पॉइंट मानलेला जातो. त्यांच्यासोबत काम केलेले कार्यकर्ते सांगतात की ते कमालीचे नम्र आणि जमिनीवर पाय असलेले नेते आहेत. भाजपच्या हाय प्रोफाईल राजकारणात जिथे अहंकार आणि गटबाजी अनेकदा डोकं वर काढते, तिथे नबीन यांनी स्वतःची ओळख समन्वयाचा माणूस अशी निर्माण केलेली आहे. ते प्रत्येकांचे म्हणणं ऐकून घेतात, कार्यकर्त्यांमध्ये मिसळून काम करतात आणि म्हणूनच ते RSS आणि भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या गळ्यातील ताईत बनले. नितीन नबीन यांची जात देखील या निवडीत महत्वाची भूमिका बजावून गेलेली आहे. ते कायस्थ समाजातून येतात. हा समाज राजकारणात सहसा तटस्थ आणि बौद्धिक समजला जातो. कोणत्याही मोठ्या जातीय संघर्षात या समाजाचे नाव येत नाही. त्यामुळे नबीन यांची निवड केल्यामुळे इतर कोणत्याही मागास किंवा सवर्ण जातीमध्ये नाराजी होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. या एका निर्णयाने भाजपने सर्वसमावेशकतेचा संदेश एका तीरमध्ये अनेक निशाणे साधलेले आहेत. नितीन नबीन यांच्या कारकिर्दीचा टर्निंग पॉइंट ठरला तो म्हणजे छत्तीसगडचा विधानसभा विजय. 2023 मध्ये जेव्हा छत्तीसगडमध्ये भूपेश बघेल यांचे सरकार अत्यंत मजबूत मानले जात होते आणि सर्वच सर्वे भाजपचा पराभव दाखवत होते, तेव्हा पक्षाने नबीन यांना प्रभारी म्हणून तिथे पाठवले. त्यांनी तिथे जाऊन जी जादू केली ती कोणालाही अपेक्षित नव्हती. त्यांनी विखुरलेल्या कार्यकर्त्यांना एकत्र केले, सूक्ष्म नियोजन केले आणि थेट जनतेच्या प्रश्नांना हात घातला. आणि त्याचा परिणाम असा झाला की भाजपने तिथे पूर्ण बहुमताने सत्ता खेचून आणली.
छत्तीसगडमधील या विजयाने पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या मनात नबीन यांच्याबद्दलचा विश्वास अधिक दृढ केला. त्यांना कळाले की हा तरुण नेता केवळ भाषणे ठोकत नाही, तर ग्राउंड लेवलवर निकाल देण्याची क्षमता ठेवतो. भाजपमध्ये रिझल्ट देणाऱ्याला नेहमीच महत्व दिले जाते आणि नबीन यांनी कठीण परिस्थितीमध्ये स्वतःला सिद्ध करून दाखवलेले होते. त्यांच्या या संघटन कौशल्यामुळे आज ते या सर्वोच्च पदावर विराजमान झालेले आहेत. नितीन नबीन यांचा राजकीय प्रवास हा वारसा हक्काने मिळालेला नाही, तर तो मेहनतीने कमावलेला आहे. ते बिहारमध्ये सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 2006 मध्ये त्यांनी पाटणा पश्चिम मतदारसंघातून पहिल्यांदा विजय मिळवला आणि त्यानंतर बांकीपूर मतदारसंघातून त्यांनी सलग 4 वेळा विजय मिळवून आपला गड राखला. बिहारच्या राजकारणात जिथे जातीची समीकरणे खूप महत्वाची असतात, तिथे एका तरुण नेत्याने आपली पकड इतकी मजबूत करणे ही काही सामान्य गोष्ट नाही. केवळ आमदार म्हणूनच नाही, तर प्रशासकीय कामाचाही त्यांना दांडगा अनुभव आहे. बिहार सरकारमध्ये त्यांनी कायदा, रस्ते आणि नगरविकास यांसारख्या महत्वाच्या विभागांचे मंत्री म्हणून काम पाहिलेले आहे. मंत्री असताना त्यांनी घेतलेले निर्णय आणि राबवलेल्या योजनांमुळे त्यांची प्रतिमा एक डिलिव्हरी देणारा नेता अशी झाली. प्रशासकीय अनुभव आणि संघटनेवर पकड अशा दोन्ही आघाड्यांवर ते यशस्वी ठरले, जे राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अत्यंत आवश्यक गुण मानले जातात. नबीन यांनी भाजपच्या युवा संघटनेत म्हणजेच भारतीय जनता युवा मोर्चामध्ये महत्वाची पदे भूषवलेली आहेत. त्यांनी बिहार भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केले आणि त्यानंतर ते राष्ट्रीय सरचिटणीसही झाले. तरुणांना पक्षाशी कसे जोडायचे, त्यांच्यात ऊर्जा कशी भरायची हे तंत्र नबीन यांना चांगले अवगत आहे. आगामी काळात जेव्हा देशाला नव्या मतदारांना आकर्षित करायचे आहे, तेव्हा नबीन यांचा हा अनुभव पक्षासाठी मोठी मालमत्ता ठरणार आहे. नितीन नबीन यांची नियुक्ती अशा वेळी झाली आहे जेव्हा समोर बंगाल, तामिळनाडू, आसाम आणि उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका आहेत. या राज्यांमध्ये भाजपला मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. विशेषतः बंगाल आणि तामिळनाडूमध्ये पक्षाला आपला विस्तार करायचा आहे. नबीन यांची रणनीती आखण्याची पद्धत ही शांत पण प्रभावी आहे. ते विरोधकांच्या बलस्थानांचा अभ्यास करून त्यांच्याच भाषेत उत्तर देणाऱ्यावर भर देतात, जे आगामी निवडणुकांमध्ये निर्णायक ठरेल. नितीन नबीन यांच्या समोर सर्वात मोठे आव्हान हे 2029च्या लोकसभा निवडणुकांचे असणार आहे. सलग चौथ्यांदा सत्ता मिळवण्याचे ऐतिहासिक स्वप्न भाजप पाहत आहे. यासाठी पक्षाला केवळ जुन्या मतांवर अवलंबून राहून चालणार नाही, तर नवीन मतदार जोडावे लागतील. नबीन यांच्याकडे असलेली ताजी दृष्टी आणि संघटनात्मक कौशल्य यामुळे भाजपला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. ते जुन्या आणि नव्या पिढीतील दुवा म्हणून काम करताना दिसतील. दिल्लीच्या राजकारणात देखील नबीन यांनी आपली चमक दाखवली आहे.
नुकत्याच झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी भाजपला 3 दशकांनंतर सत्तेत परत आणण्यासाठी जी मेहनत घेतली ती वाखाणण्याजोगी होती. आम आदमी पक्षाच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावणे सोपे नव्हते, पण नबीन यांनी सूक्ष्म नियोजनाच्या जोरावर भाजपची मते वाढवण्यात आणि कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यात मोठे यश मिळवले आणि या कामगिरीने त्यांचा राष्ट्रीय स्तरावरील मार्ग अधिक सुकर केला. नितीन नबीन यांच्या निवडीमुळे भाजपमधील अनेक ज्येष्ठ नेत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तरी कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साहाचे वातावरण आहे. कार्यकर्त्यांना वाटते की आपल्यातीलच एक ग्राउंडवरचा कार्यकर्ता आज अध्यक्ष बनलेला आहे. यामुळे सामान्य कार्यकर्त्यांची पक्षात असलेली किंमत वाढलेली आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्यांना भाजपने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की इथे सामान्य कार्यकर्ताही सर्वोच्च पदावर जाऊ शकतो. मंडळी, थोडक्यात सांगायचे तर नितीन नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली आणि ही केवळ एक बदल नसून एक मिशन 2029ची सुरुवात आहे. त्यांची मेहनत, अनुभवाची जोड आणि शांत डोक्याने काम करण्याची पद्धत त्यांना यशस्वी करेल का? काय ते भाजपला ऐतिहासिक चौथ्या विजयापर्यंत नेऊ शकतील? हे येणारा काळच ठरवेल. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले publickatta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.